सौ सत्यभामा लक्ष्मण गाडेकर प्रतिष्ठान आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्या वतीनं नाशिक महानगरपालिकेच्या शिक्षण विभागाच्या आठवडे बाजार येथील तीन शाळांमधील सुमारे आठशे विद्यार्थ्यांना मोफत शालेय दप्तर वाटप करण्यात आले. या उपक्रमात विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचे आणि समाधानाचे हसू फुलले. गरीब कुटुंबातील असूनही शिक्षणाची जिद्द आणि चिकाटी जपणाऱ्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य मिळून दिलासा मिळाला. शिवसेनेचे विधानसभा समन्वयक आणि युवा नेते योगेश गाडेकर यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या प्रसंगी उपजिल्हा प्रमुख अस्लम मणियार, माजी नगरसेवक केशव पोरजे, सुनीता कोठुळे, गुरमीत रेखी, अमोल आल्हाट, योगेश देशमुख, योगेश भोर आदी उपस्थित होते. महानगरपालिकेच्या शाळांमध्ये शिकणारे विद्यार्थी बहुतेक गरजू आणि गरीब घरातून येतात. त्यांच्या शिक्षणासाठी सामाजिक संस्थांनी आणि समाजकारणाशी निगडीत कार्यकर्त्यांनी सातत्यानं शैक्षणिक साहित्य पुरवून हातभार लावणं आवश्यक आहे. शिवसेनेचे ऐंशी टक्के समाजकारण या तत्वाला आम्ही न्याय देण्याचा प्रयत्न करीत असल्याचं मत योगेश गाडेकर यांनी व्यक्त केलं.
देवळाली गाव नाशिक महानगरपालिकेच्या चारही शाळा, शाळा क्रमांक अठ्ठावन्न, एकसष्ट, बासष्ट आणि त्रेसष्ट या महानगरपालिकेच्या शाळेतील पहिली ते आठवी या सर्व विद्यार्थ्यांसाठी सौ सत्यभामा गाडेकर प्रतिष्ठान तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं या जवळजवळ साडेसातशे ते आठशे विद्यार्थ्यांना आज शालेय दप्तरचं वाटप करण्यात आलेलं आहे. सांगायला खूप अभिमान होतो की जेव्हापासून आपण हे समाजकार्य करतो, माझी आई सौ सत्यभामा गाडेकर यांनीही नाशिक महानगरपालिकेच्या शाळेतून शिक्षण घेतलेलं आहे आणि ज्यावेळेस लोकप्रतिनिधी म्हणून त्या निवडून आल्या, तीच शाळा मोठ्या नावारूपाला आणली. आणि आज एक मनाला फक्त एक उणीव आहे की या महानगरपालिकेच्या शाळेमध्ये शिक्षण घेणाऱ्या प्रत्येक विद्यार्थी असेल, विद्यार्थिनी असेल, हे यांनी खूप मोठं त्यांनी शिक्षण घ्यावं, खूप शिकावं आणि मोठं व्हावं, हेच एक मनापासूनची इच्छा आहे. त्यामुळे दरवर्षी सत्यभामा गाडेकर प्रतिष्ठानच्या वतीने असेल, श्री सप्तशृंगी कला क्रीडा व सांस्कृतिक मित्र मंडळाच्या वतीने असेल, लायन्स क्लब ऑफ देवळाली नाशिक रोडच्या वतीने असेल, अशा सामाजिक संस्थांना सोबत घेऊन आम्ही या बालगोपाळांना शिक्षणरूपी ज्ञान मिळावं म्हणून शालेय वस्तू ज्या ज्या लागतात, मग त्यात पाट्या असतील, वह्या पुस्तकं असतील, दप्तरं असतील, या सर्वांची आवश्यकता जी जी असेल ती आम्ही आमच्या वतीने करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि खास करून धन्यवाद देईल की या शाळेतील सर्व शिक्षक जे तन मन धनाने आणि समाजामध्ये देणारे हात खूप आहेत, त्यांच्यापर्यंत पोहोचून या मुलांना प्रत्येक गोष्ट कशी लवकर मिळाली पाहिजे, त्यांनी शिक्षण चांगलं चांगलं कसं घेतलं पाहिजे, यासाठी त्यांची जी तळमळ आहे त्या शिक्षकांना मी मनापासून धन्यवाद देईल. आणि त्यानंतर त्या विद्यार्थ्यांचे आई वडील, जे आई वडील आपला परिवार सांभाळून, आपल्या परिस्थितीशी दोन हात करून, आपल्या गरिबीवर मात करून त्या विद्यार्थ्यांना जे शिक्षण देत आहेत, त्या शिक्षण त्यांनी करावं ही जी त्यांची इच्छा असते, त्यासाठी आमच्यासारख्यांचा थोडासा हातभार लागतो. हे मनापासून आम्हाला याचा आनंद आहे. त्या पालकांचाही मी मनापासून धन्यवाद देईल. आपण असंच या विद्यार्थ्यांच्या पाठीमागे उभं राहावं व खूप सारं चांगलं शिक्षण घ्यावं आणि मोठं व्हावं, हीच सदिच्छा इच्छा. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कामगार नेते जयंत गाडेकर होते. या कार्यक्रम प्रसंगी स्वप्नील आवटे, सागर निकाळे, विक्रांत थोरात, चंदू महानुभाव, राजेंद्र बागडे, वैभव वाडेकर, राहुल चटवले, प्रतिका लाट, दत्ता अडचट, शशिकांत चौधरी, गोविंदराव सोनवणे, बंटी सौदे, बाळासाहेब हंडोरे, गणेश बनकर यादव, महिला आघाडीच्या जिल्हाप्रमुख स्वाती पाटील, उपजिल्हाप्रमुख शोभाताई दिवे, सुवर्णा काळोखे, छायाताई नरोटे, अश्विनी माने आदी मान्यवर उपस्थित होते. जयंत गाडेकर यांनी या उपक्रमाचे स्वागत करून विधायक कार्यातून सत्यभामा गाडेकर यांच्या स्मृती जपल्या जातील असा मानस व्यक्त केला.
मला आजही आठवतो त्यावेळेस सागर तुमच्या गोसाईवाडीतले राजभोज गुरुजी ते या शाळेचे मुख्याध्यापक होते. धोतर टोपी तो काळ त्या काळचा. ही सगळी मंडळी या ठिकाणी आठवती, ती शाळा आठवती, माझा वर्ग आठवतो. कौलाची शाळा होती, प्राथमिक जीवन, हा प्राथमिक जीवन काय काहीतरी ते नाव होतं त्यावेळेस, ते जीवन प्राथमिक मराठी शाळा. आणि म्हणून आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी होत असताना निश्चित आनंद होतोय. आज जवळजवळ सातशे साडेसातशे मुलांना या ठिकाणी जी गरज आहे ती गरज पुरवण्याचं काम या ठिकाणी या प्रतिष्ठानच्या मत वतीनं, योगेशच्या वतीनं या ठिकाणी होतंय. निश्चित मला आनंद आहे, कारण योगेश अतिशय चांगलं काम आमच्या वहिनी या ठिकाणी आपल्या सर्वांमधून निघून गेला. जसं आमच्या राजेशनी सांगितलं की समाजसेवेचं व्रत एकोणीसशे ब्याण्णव पासून हातातून घेतलं तर शेवटच्या क्षणापर्यंत ते या ठिकाणी समाजसेवा करत राहिल्या आणि आपल्यातून त्या निघून गेल्या. पण तो काळ आणि त्या दिवसाचं राहिलेलं त्यांचं अपूर्ण स्वप्न या ठिकाणी योगेश या ठिकाणी करतोय. निश्चित मला त्याचा अभिमान आहे. आपण गेल्या अनेक वेळापासनं, खूप वेळापासनं या ठिकाणी हे बालगोपाल उन्हामध्ये या ठिकाणी बसलेले आहे आणि आपण सर्वजण या ठिकाणी आलेलो आहोत. आपण आज आजचा हा कार्यक्रम, मला बालपण या ठिकाणी आठवतं, पहिली दुसरी तिसरीला होतो, जुन्या कपड्यांचं स्वातीताई जुन्या पॅन्टी वगैरे असेल त्याच्या शोभाताई सुवर्णा जुन्या कपड्यांच्या आम्ही पिशव्या घ्यायचो आणि त्याच्यामध्ये दप्तर घेऊन या ठिकाणी शाळेमध्ये यायचो. आणि आज काळ बदललेला आहे.
याच प्राथमिक शाळेमधून तुम्हाला माहिती आहे की आपण प्राथमिक शाळा, जिल्हा परिषद शाळा याला जरी कोणी दुय्यम दर्जा देत असेल, कारण या युगामध्ये इंग्लिश मीडियम हे फॅड खूप मोठं झालेलं आहे आणि खूप मोठी फी, पण या प्राथमिक शाळेतून, या जिल्हा परिषद शाळेमधून मोठी मोठी माणसं या ठिकाणी घडलेली आहेत. तुम्हाला माहिती आहे, I P S Vishwasrao Nagare Patil Marathi शाळेतूनच ते I P S झालेले आहेत. त्याचबरोबर R R Patil R R Patil आणि त्यांचे चिरंजीव जिल्हा परिषद शाळेमधूनच या ठिकाणी मोठी झाली. अशी अनेक नावं या ठिकाणी घेता येईल. अशी या मराठी शाळेतून मोठी झालेली माणसं आणि हे खरं सगळ्यात मोठं योगदान या बालगोपालला घडवण्याचं काम या ठिकाणी कोणी करत असेल तर प्रथम असेल तर आई असेल, वडील असेल आणि वडिलांनंतर शिक्षक.
मी रचना प्रजापती, मी इयत्ता तिसरी चौथी शिकते. माझ्या शाळेचे नाव मनपा शाळा क्रमांक त्रेसष्ट, देवळाली गाव, नाशिक रोड, नाशिक. शौर्य सत्य भामा लक्ष्मी लक्ष्मण गाडेकर प्रतिष्ठान श्री योगेश सत्यभामा लक्ष्मण गाडेकर यांच्या यां- यांनी आज दप- दप्तर वाटपाचा कार्यक्रम होत आज होत आहे. त्यां- मला खूप आनंद होत आहे. त्या- त्यांचे सर्वांचे मी मनापासून आभार मानते. धन्यवाद.
मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शालेय दप्तर वाटप करण्यात आले. यावेळी पालक, शिवसेनेचे पदाधिकारी, शिवसैनिक तसेच शाळांचे शिक्षक आणि कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, नाशिकरोड.